येवल्यात नेत्रदीपक रोषणाईने उजळला आसमंत, आकाशात रंगबिरंगी फटाक्यांची आतिषबाजी. मकर संक्रांतीचा सण येवल्यामध्ये महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तीन दिवस म्हणजे भोगीपासून ते करीपर्यंत हा सण मोठ्या उत्साहात येवलेकर साजरे करतात. यावेळी बाहेर जाऊन विविध आपले नातेवाईक, भिस्त, मित्रपरिवार तसेच इतर राज्यातून देखील येवलेची संक्रांत पाहण्यासाठी पतंगप्रेमी या ठिकाणी येतात. दोन दिवस गच्चीवर डीजेच्या आवाजात तरुणाई थिरकली जाते. तर शेवटच्या करीच्या दिवशी दिवसभर पतंग खेळून झाल्यानंतर येवलेकर पतंग उत्सवाला मोठ्या जड अंतःकरणाने निरोप देतात. आकाशात दिव्याचे पतंग तरंगतात. यावेळी गच्चीवर डीजेच्या तालावर आबालवृद्धांपासून लहान लहान मुले देखील नाचतात व संपूर्ण आकाशात सर्व ठिकाणी विविध प्रकारचे रंगबिरंगी आतिषबाजी आपल्याला दिसते. यावेळी आसमंत विविध रंगांनी नटून जातो असे आपणास वाटते. दिवाळीपेक्षा जास्त फटाके शेवटच्या दिवशी संध्याकाळी फोडले जातात. तीन दिवसामध्ये कोट्यावधींची उलाढाल येवल्यामध्ये पतंग उत्सवाच्या दरम्यान होते. संध्याकाळचा हा नजारा पाहण्यासाठी अनेक लोक विविध गावातून, परिसरातून आपापल्या गच्चीवर येऊन उभे राहतात. नभातील आकर्षक नेत्रदीपक आतिषबाजी आपल्या डोळ्यांनी बघतात. त्यावेळेला येवल्यात येण्याचे समाधान त्यांना लाभते व तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असा संदेश येवलेकर देतात.
वर्षाप्रमाणे म्हणजे आमचं दुसरं वर्ष आहे, पण असा उत्सव जे शिर्डीत होतो तसं म्हणजे रामनवमी असो, दसरा असो, थर्टी फर्स्ट असो, हे उत्सव म्हणजे शिर्डीत होत असतात. पण असा उत्सव पतंगाचा आणि जे आकाशबाजी इथं होती तसं कुठं पाहायला मिळत नाही. हे आमचं दुसरं वर्ष आहे.
वर्ष आहे. अच्छा, अशा प्रकारची आतिषबाजी होत नाही?
नाही होत, कुठंच नाही होत असं.
अच्छा, काय एन्जॉय केला आज दिवसभर?
म्हणजे दिवसभर पतंग उडवलेत आणि संध्याकाळी इकडं आल्यानंतर जी आकाशबाजी बघायला मिळेल म्हणजे तशी कुठंच भेटली नाही आम्हाला.
अच्छा.
मी हे सगळं बघितलेलं आहे, कधी मी बघितलं नव्हतं. मी आता माझ्या मामांसोबत अ, हे सगळं मकर संक्रांती सेलिब्रेशन करण्यासाठी आलेली आहे.
अच्छा, मुंबईमध्ये अशा प्रकारचं सेलिब्रेशन केलं जात आहे का?
अ, नाही, कधीच नाही.
नाही.
जास्त नाही, बट ह्याच्यापेक्षा तरी कुठे मी बघितलेलं नाही आहे. सगळ्यात सुंदर.
अच्छा, हा पहिलेच वर्ष आहे तुझं हे?
येस येस हा माझं पहिलं वर्ष आहे.
अच्छा, याच्या आधी कधी आली नाही येवल्यामध्ये?
अ, मी येते, बट मोस्टली आम्ही मावशीच्या टॅरेसवरतीच करतो, बट इथे मी फर्स्ट टाईम आलेली आहे.
अच्छा.
हो, करतात, पण एवढं जास्त नाही की इथे इथे जेवढं जास्त करतात तेवढं तिथे जास्त नाही करत.